आईसारखे दैवत साऱ्या जगतावर नाही. गदी माडगुळकरांनी आईची महती खोलवर वर्णन केले. आई हा शब्द जरी उच्चारला तरी मनात मायेची ममतेची ऊब जाणवते. त्यामुळे तितक्याच प्रेमाने गरोदर स्त्रियांचे आरोग्य आणि कोरोना याविषयी जागरूकता निर्माण करणं गरजेचे आहे. सध्या एका अतिसूक्ष्म विषाणूने सर्व जग थांबवले. कोरोना कुठून आला, कसा पसरला, त्याची लक्षणे, उपाय याबद्दल सर्वांनाच माहिती आहे. ज्यांची रोगप्रतिकारक शक्ती कमी आहे अशा लोकांना कोरोनाचा धोका आहे. म्हणूनच लहान मुले, वयोवृद्ध आणि गरोदर महिलांनी प्रचंड काळजी घेणं गरजेचं आहे, असे जागतिक आरोग्य संघटनेनं सांगितले. सगळ्याच महिलांना गरोदरपणात स्वतःपेक्षा जास्त बाळाची काळजी असते. त्यासाठी गरोदर स्त्रियांनी आहाराकडे लक्ष देणं महत्त्वाचे. ताजा व संतुलित आहार घ्यावा. योग्य रीतीने शिजवलेल्या अन्नाचे सेवन करावे. त्यामुळे त्या अन्नात कसल्याही प्रकारचे जंतू राहत नाहीत. कच्चे आणि शिजवलेले पदार्थ एकत्र करून सेवन करू नयेत. दूध व दुधाचे पदार्थच आहारामध्ये घ्यावेत. त्यामध्ये प्रोटीन्स आणि कॅल्शियम मुबलक प्रमाणात असते. हिरव्या पालेभाज्या आहारात घ्याव्यात. त्यामध्ये लोह, विटॅमिन्स अशी उपयुक्त पोषक तत्वे असतात. तसेच फायबरचे प्रमाण मुबलक प्रमाणात असते, त्यामुळे पोट साफ व्हायला मदत होते. ताज्या फळांमध्ये विटॅमिन्स, अँटीऑक्सिडंट्स, मिनरल्स, फायबर्स असतात. भाज्या आणि फळे स्वच्छ धुवून खावीत. धान्य व कडधान्य यामध्ये प्रोटीन्स, ओमेगा-3 ही आवश्यक असणारी तत्वे असतात. सुकामेवा, शेंगदाणा, बदाम, काजू, मनुके इत्यादींचा समावेश करावा. मांसाहार, अंडी, मासे, मटण यामध्ये लोह, प्रोटीन्स हे घटक आढळतात. कोणतेही पदार्थ योग्य रीतीने शिजवून मगच खावे. दिवसातून किमान 8 ते 10 ग्लास पाणी पिणं गरजेचं आहे. पाण्याच्या कमतरतेमुळे चक्कर येणे, थकवा, डिहायड्रेशन, डोकेदुखी, मलावष्टंभ यांसारख्या समस्या उद्भवू शकतात. बाहेरील खाणे टाळावे. एकाच वेळी पोटभर न खाता दर 2 तासांनी थोडे थोडे खात राहावे. तिखट, मसालेदार, तेलकट पदार्थ टाळावेत. गर्भिणीचे 9 महिन्यात 11 किलो वजन वाढायला हवे. त्यामुळे योग्य वेळी खाणे, बराच वेळ उपाशी राहू नये, उपवास, डाएट करू नये. हे गर्भिणीसाठी इम्युनिटी वाढवण्याचे साधे आणि सोपे उपाय आहेत. गरोदर स्त्रियांनी पुढील काही गोष्टींची अंमलबजावणी करणं तितकंच महत्त्वाचं आहे, जसे की दूरचा प्रवास, गर्दीच्या ठिकाणी जाणे टाळावे. कोरोना हा संसर्गजन्य आजार आहे, म्हणून स्वच्छतेला प्राधान्य देणं महत्त्वाचं आहे. काही कारणास्तव, उदाहरणार्थ दवाखान्यात जाणे गरजेचे असल्यास मास्क वापरावा. एकदा वापरलेला मास्क पुन्हा वापरू नये. इतरांनी वापरलेले हातरुमाल, टॉवेल, कपडे यांचा वापर करू नये. हॉस्पिटल असो किंवा इतर ठिकाणी सोशल डिस्टन्सिंग म्हणजेच समोरील व्यक्तीपासून किमान 1 मीटर अंतरावरती उभे राहावे.
खोकला, सर्दी यामुळे नाक आणि तोंडावाटे थेंब, लहान थेंब व्यक्तीच्या सभोवतालच्या पृष्ठभागावरती उतरतात. या वस्तूंना किंवा पृष्ठभागाला स्पर्श केल्याने आणि तोच हात नाक आणि तोंडाला लावल्याने किंवा इतर व्यक्तींना स्पर्श केल्याने कोरोनाची लागण होते. त्यामुळे वारंवार हात साबणाने स्वच्छ धुवावेत. सॅनिटायझरचा वापर करत असाल तर सॅनिटायझर लावून लगेच गॅस पेटवू नये. वारंवार चेहऱ्याला स्पर्श करू नये. गरोदरपणातल्या काही महत्त्वाच्या सोनोग्राफी करायला जाताना वरील सर्व गोष्टींची काळजी घेणं गरजेचे आहे. बाहेर जाताना पाण्याची बाटली सोबत ठेवावी. गरज नसताना कुणाच्या घरी जाऊ नये किंवा नातेवाईक, मित्र, मैत्रिणी यांना घरी बोलवू नये. घरातल्या घरात एकट्याने किमान अर्धा तास तरी चालावे. कोरोनाच्या भीतीने स्वतःच त्रास करून घेऊ नये. सतत त्याचाच विचार न करता मानसिक ताणतणावापासून शक्य तेवढे स्वतःला दूर ठेवावे. गरोदरपणात शारीरिक आरोग्याबरोबरच मानसिक आरोग्य निरोगी असणे तितकेच महत्त्वाचे आहे. जागरण करू नये. रात्रीची झोप पूर्ण घ्यावी. दुपारी 2 ते 3 तास आराम करावा. अधिक वेळ उभे राहणे टाळावे. बराच वेळ खुर्चीत बसून पाय लोंबकळत ठेवू नये. रात्री झोपेत पायाला गोळे येत असल्यास दिवसभर भरपूर पाणी पित राहावे. पायांवर अचानक सूज येणं, पाय जास्ती दुखणं किंवा सर्दी, खोकला, ताप यांसारख्या काही आरोग्यविषयक समस्या असतील तर त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. स्वतःच्या मर्जीने कोणतेही औषध घेऊ नये. गर्भवती स्त्रियांमध्ये आढळणारी सगळ्यात गंभीर समस्या म्हणजे ॲनिमिया, म्हणजेच हिमोग्लोबिनची कमतरता असणे आणि यामुळे साहजिकच रोगप्रतिकारक शक्ती कमी होते. आईच्या नाळेमधून गर्भाचे पोषण होत असते. आईच्या शरीरात जर रक्ताचे प्रमाण कमी असेल तर त्याचा बाळावरती गंभीर परिणाम होतो. अशक्त, मतिमंद बाळ जन्माला येणे, मुदतपूर्व प्रसूती होणे, याशिवाय प्रसूती दरम्यान अतिरक्तस्राव होऊन स्त्रीला अपाय होऊ शकतो. म्हणून गर्भावस्थेत रक्त वाढवण्यासाठी संतुलित आहार घेणं महत्त्वाचे. गर्भवती स्त्रीला जर कोरोनाची लागण झाली तर बाळालाही लागण झाल्याची सध्या तरी कोणतीही माहिती नाही. म्हणजेच हा संसर्ग नाळेद्वारे पसरतो असं म्हणता येणार नाही. गर्भवती स्त्रीने बाळाच्या हालचालींवरती लक्ष ठेवावे. जर कोरोनाग्रस्त गर्भवती स्त्रीची डिलिव्हरी होत असेल तर डॉक्टर आणि स्टाफ यांनी संपूर्ण काळजी घेणं महत्त्वाचं आहे. डिलिव्हरीनंतर आई आणि मूल यांची विशेष काळजी घ्यावी. डॉक्टरांनी सांगितलेल्या सूचनांचे पालन करावे. डिलिव्हरीनंतर बाळाला आणि आईला नातेवाईकांशी भेटू देऊ नये. घरात सुद्धा जास्त जणांनी गर्दी करू नये. आई आणि बाळाची स्वतंत्र खोली असावी. खोलीत प्रवेश करताना हातपाय स्वच्छ धुवून मगच आतमध्ये प्रवेश करावा.
शक्यतो बाहेरील कोणत्याही अगदी शेजारी राहणाऱ्या व्यक्तीलाही खोलीमध्ये प्रवेश देऊ नये. बाळाला घेण्यापूर्वी हात साबणाने स्वच्छ धुवावा. शक्यतो आईशिवाय बाळाला दुसऱ्या कोणी व्यक्तीने घेऊ नये. स्तनपानाविषयी योग्य ती माहिती बाळंतिणीला देणं आवश्यक आहे. डिलिव्हरीनंतर मातेने आहाराकडे लक्ष देणं गरजेचं आहे. हात पायाची हालचाल अर्धा तास चालणे सुरू ठेवावे. नवजात मुलांसाठी पोषणाचा उत्कृष्ट स्रोत म्हणजे स्तनपान. तथापि कोविड-19 बद्दल बरेच काही माहिती आपल्याला नाही. हा आजार देशभरात पसरत आहे, म्हणूनच स्तनपान करणाऱ्या आईने आपल्या बाळामध्ये विषाणूंचा प्रसार होऊ नये म्हणून शक्यतो सर्व खबरदारी घेणं गरजेचं आहे. स्तनपान करताना आईने मास्क वापरावा. जर आईचे दूध मॅन्युअल किंवा इलेक्ट्रिक ब्रेस्ट पंपद्वारे एक्सप्रेस केले जात असेल तर आईने कोणत्याही पंप किंवा बाटलीच्या भागाला स्पर्श करण्यापूर्वी आपले हात स्वच्छ धुवावेत आणि प्रत्येक वापरानंतर पंपाची योग्य साफसफाई करावी. स्तनपानांच्या भागांची योग्य स्वच्छता राखावी, योग्य काळजी घ्यावी, जेणेकरून आई आणि बाळ सुरक्षित राहतील. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी या ओळीचा अर्थ जितका खोल आहे तितकेच आईचे प्रेम वात्सल्य खोल आहे. हे मातृत्व प्रत्येक बाळाला आणि कुटुंबाला मिळावे म्हणून कोरोनाच्या कठीण काळात आपण सर्वांनी प्रयत्न करणे गरजेचं आहे.